स्वतःच साहेबांना भेटण्याची इच्छा आहे.
महाराज, क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करून आजच्या या कोकणातील रत्ननगरीत म्हणजे आपल्या रत्नागिरीत आलेले आपले सर्वांचे मानबिंदू, बहुजनांचा आवाज, तरुणांचे हृदयस्थान, कार्यसम्राट मंत्री म्हणून.
आणि साहेबांचा नियोजित हिस्सा म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की आपण
राजेशजी सावंत साहेब, जिल्हाध्यक्ष, संगमेश्वर अध्यक्ष गौतम
स्मृतिस्थान तसेच भारत सरकारचे सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांचे या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं भव्य असा सत्कार समारंभ पार पडत आहे. आपण सर्वांनी हॅलो आपण सर्वांनी या सत्काराला टाळ्यांच्या स्वरूपात
बौद्धजन पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी, राजेशजी सावंत साहेब, जिल्हाध्यक्ष, संगमेश्वर अध्यक्ष गौतम पुरस्कार पत्रकार संघ डॉक्टर राजेश जाधव साहेब यांचाही सन्मान सन्माननीय याची फळी निर्माण केली ते सन्माननीय तुगोबाबा सावंत गुरुजी संतोषजी कापसे साहेब करतील.
यानंतर कार्य या ठिकाणी चिपळूण तालुक्याच्या वतीनं साहेबांचा सत्कार केला जातोय, स्वागत केले जाते. स्मृतिस्थान तसेच भारत सरकारचे सामाजिक न्याय विभागाचे राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांचे या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं भव्य असा सत्कार समारंभ पार पडत आहे. आपण सर्वांनी हॅलो आपण सर्वांनी या सत्काराला टाळ्यांच्या स्वरूपात
जातीयतेला मारून लात पाऊल पुढे टाकिले, रिपब्लिकनचे महाराष्ट्राचे मंत्री ते झाले. जातीयतेला मारून लात पाऊल पुढे टाकिले, रिपब्लिकनचे महाराष्ट्राचे मंत्री ते झाले. साहेबांना भेटण्याची इच्छा आहे.
आणि साहेबांचा नियोजित हिस्सा म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो.